रामराम मंडळी, तुम्हा सगळ्यांना वट सावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की वडाची पूजा का केली जाते आणि ती केव्हापासून केली जाते आणि वट सावित्री पौर्णिमा हे नाव केव्हापासून पडले. तर सावित्री ही एका राजाची मुलगी होती आणि तिच्या वडिलांनी तिचा वर तिला स्वतःला शोधण्यासाठी परवानगी दिली होती. आणि सत्यवान हा पण एका राजाचा मुलगा होता, पण दुश्मनाने चाल करून सत्यवानाच्या वडिलांचं राज्य गेलेलं होतं. त्यामुळं सत्यवान आणि त्याचे आई वडील हे जंगलात येऊन राहत होते आणि परिस्थिती बिकट होती. आणि सावित्री अशी जंगलात गेलेली असताना सत्यवान तिथं शिकारीसाठी आला होता आणि सावित्रीची नजर सत्यवानावर गेली व ती त्याच्या प्रेमात पडली आणि तिनं वडिलाला जाऊन सांगितलं की मी सत्यवानाशीच लग्न करणार आहे. आणि तिच्या वडिलाने सत्यवानाची सगळी चौकशी केलेली असताना नकार दिला की अगं म्हटला, तू माझी मुलगी आहेस, एका राजाची मुलगी आहेस, तू आयुष्य आरामात वाढलेली आहेस, तुला असं जंगलात राहणं, जसं असेल तसं खाणं जमणार नाही. आणि त्यामध्येच नारद मुनीनं सांगितलं होतं की सत्यवानाचं आयुष्य हे खूप कमी आहे, म्हणून सावित्रीचे वडील हे सावित्रीच्या लग्नासाठी विरोधात होते. पण सावित्रीचं प्रेम खरं होतं, तिनं वडिलांचं ऐकलंच नाही, वडिलांपाशी हट्टीपणा केला त्याच मुलाशी लग्न करण्याचा. मग वडिलाचा नाविलाज झाला सावित्रीच्या पुढे, त्या मुलाशी लग्न लावून दिलं. आणि लग्न लावून दिल्यानंतर सावित्री आपले सासू सासरे व नवऱ्यासोबत जंगलात राहायला आली. आणि जंगलात राहायला आलेली असताना आता तिच्या नवऱ्याचे दिवस थोडे थोडे कमी होत चालले. दोन तीन दिवसावर आपला नवरा मरणार आहे ही सावित्रीला माहीत होतं. मग तिनं व्रत केलं तीन दिवसाचं. आणि व्रत केल्यानंतर आत्ता आला शेवटचा दिवस आणि शेवटचा दिवस म्हणजे ती होती पौर्णिमा. आणि त्या पौर्णिमे दिवशी सकाळी कुत्रे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज करायला लागले, म्हणजे असे वेगवेगळे संकेत द्यायला लागले. सावित्री घाबरली तर होतीच, पण तिचा देवावर एक निष्ठ होती आणि तिचा विश्वासही होता. मग तिचा नवरा शेतात लाकडं तोड जंगलात लाकडं तोडायला जात असताना ती त्याला नको म्हणून अडवत होती, पण तो ऐकला नाही. मग तिनं म्हटली, ठीक आहे, तुम्ही ऐकत नाही तर मी पण तुमच्यासोबत जंगलामध्ये येते. आणि ती दोघं जंगलात गेले आणि वडाच्या झाडाखाली लाकडं तोडायला गेलेले असताना वडाच्या झाडाखाली सत्यवानाला चक्कर आली. आणि सत्यवानाला चक्कर आलेली असताना त्यानं सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तिथंच त्याचा प्राण गेला. पण प्राण न्यायला जेव्हा यमदेव आला तेव्हा सावित्रीला तो यमदेव दिसला आणि तिनं यमा मग तो यमदेव सत्यवानाचे प्राण घेऊन जाताना सावित्री त्याच्या मागे मागे जायला लागली. मग यमदेव सावित्रीवर चिडत होता की तू माझ्या मागे नको येऊ, तू माझ्या मागे नको येऊ. मग तिनं तिच्या नवऱ्याचे प्राण वापस मागायची, पण यमदेव तेही देऊ शकत नव्हतं, कारण हे सगळं विधिलिखित असतं म्हणायचं. मग त्यावेळेस ती देत नव्हता. तर त्यावेळेस यमदेव यमदेवाने सावित्रीला म्हटला की तुला काय वर मागायचंय ती माग, मी ती देतो. मग त्यावेळेस सावित्रीनं पहिला वर एक मागितला की माझ्या आईवडिलांचं आनंदात राहू दे, परत यम पुढं जायला लागला, परत यम पुढं चालला की परत सावित्री त्याच्या मागं जायला लागली. मग असं सावित्री मागं जायला लागली की परत यमदेवाने सांगितलं की अगं सावित्री तू मागं नको येऊ. पण तरी पण सावित्रीनं काय हट्टीपणा सोडला नाही. परत यम म्हणला तुला काय मागायचंय ती माग. त्यावेळेला तिनं आपल्या सासू सासऱ्याचं राज्य वापस मागितलं. आणि हा सगळा प्रकार एवढं सगळं म्हणजे यमाच्या मागं जात असताना आतमध्ये आमच्या आईनं सांगायची की त्यांना विस्तवाच्या नद्या लागल्या, अग्नीच्या नद्या लागल्या, पाण्याच्या नद्या, एवढं सगळं सावित्रीने ही पार केलं का तर ती खरी पतिव्रता होती. आणि परत मग आणखीन पण ती तशीच यमाच्या मागं जाऊ लागली. यम तिच्यावर चिरडत होत, ओरड ओरडत होतं, पण तिनं काही ऐकलं नाही. आणि मग नंतर यम म्हटला की सावित्री ही शेवटचं तुला मी दान देणार आहे, तुला आत्ता काय मागायचंय ती माग. त्यावेळेला तिनं म्हटली की मला पुत्र पाहिजे. आणि यमाने लक्षात आलं नाही त्याच्या, चुकून तथास्तु म्हटला. मग तथास्तु म्हटल्यानंतर सावित्रीच्या शब्दात तर यमदेव फसले. आणि सावित्रीनं यमाला म्हटली तुम्ही मला पुत्र होतील असा आशीर्वाद तर दिला, पण बगैर नवऱ्याचा मला पुत्र होणार कसे? आणि यम ही कोडेत पडला. आणि खरंच ही सावित्रीची जी पतिव्रतापणा किंवा जे आपल्या पतीवरचं प्रेम बघून यमाला सुद्धा सत्यवानाचे प्राण वापस द्यावे लागले, कारण सावित्रीनं त्याला शब्दामध्ये फसवलं होतं की बगैर नवऱ्याचे पुत्र होणार कसे. म्हणून यमाने सावित्रीला तिच्या नवऱ्याचे प्राण वापस दिले. आणि ते झाड होतं म्हणजे वडाचं झाड आणि तो दिवस पौर्णिमेचा, म्हणून वटपौर्णिमा हे नाव पडलं. आणि वडाचं झाड असल्यामुळं त्या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आणि ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर कहाणी सांगताना कुठं चुकत असेल तर क्षमा असावी, कारण ही मला आईनं सांगितलेली कहाणी आहे आणि तीच कहाणी मी तुम्हाला सांगितली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. आणि वाचलेली एक कहाणी आहे तीही मी सांगणार आहे. जय महाराष्ट्र.